तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वकिली व्यवसाय व सामाजिक राष्ट्रीय चळवळीत विधीज्ञाचा सहभाग मोठ्या प्रमाणावर राहिलेला आहे सर्वसामान्यांच्या सर प्रश्नावर नेहमी अग्रेसर वकील बांधव असतात आज राष्ट्रीय विधिज्ञ दिनानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ व सर्व सहकारी विधिज्ञ बांधवांना पुष्पगुच्छ देऊन उत्साह साजरा करण्यात आला यावेळी आद्व... अध्यक्ष शरद इंगळे उपाध्यक्ष दिवे पाटील ऍडव्होकेट आनंद खांडेकर सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगाणे ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे सहसचिव ऍडव्होकेट नरेश कुलकर्णी ॲडव्होकेट तृप्ती इटकरी कोषाध्यक्ष ऍडव्होकेट रोहित सोमयशी ॲडव्होकेट डी पी नागरगोजे ऍडव्होकोके वाहिद अली सय्यद अॅडव्होकेट चंद्रकांत आगरकर ॲडव्होकेट गलाले ऍडव्होकेट नामदेव काकडे ऍडव्होकेट देवानंद आराध्य ॲडव्होकेट डी के जाधव ऍडव्होकेट अच्युत टेकाळे ॲडव्होकेट सुहास बेंद्रे विजय विजयसिंह माने ॲडव्होकेट इरफान शेख आदी उपस्थित होते रोकठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क नाशिक आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील